सोलापूर शहर मध्यचे माकपा उमेदवार नरसय्या आडम यांनी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला.
कुंभारी इथल्या रे नगर घरकुलाला आम्ही 24 तास पाणीपुरवठा करण्याची सोय केली आहे. या धर्तीवर मी जर आमदार झालो तर सोलापूर शहराला दररोज पाणीपुरवठा करण्याची योजना राबवणार असल्याचं अभिवचन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार नरसय्या आडम यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिलं.
आज मी जाहीरनामा प्रसिद्ध केला. श्रमिक, मध्यमवर्गीय, छोटे कारखानदार, लहान व्यावसायिक या सगळ्याला संरक्षण देणारं, त्यांना न्याय मिळवून देणारं असं 23 कलमी जाहीरनामा जाहीर केलेला आहे. मोची समाजचं महामंडळ असेल, पद्मशाली समाजचं महामंडळ असेल, मुस्लिम समाजचं 5% आरक्षण असेल, वडार समाज, मराठा समाज, धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न असेल, झोपडपट्टीवाल्यांना 5 लाख अनुदान, दररोज पाणी या प्रामुख्याने मी आश्वासन देत असून या 5 वर्षामध्ये याची काटेकोर अंमलबजावणी मी करेन.
विधानसभा निवडणुकीनिमित्त मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे शनिवारी जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. या अंतर्गत या पक्षातर्फे शहराला दररोज पाणीपुरवठा करण्याचं आश्वासन शहरवासियांना देण्यात आलं आहे. दरम्यान माकपचा हा जाहीरनामा 23 कलमी असून शहरातील सर्व झोपडपट्ट्यांचा केंद्र व राज्य सरकारच्या अनुदानातून पुनर्विकास करू, पिवळे व केसरी कार्डधारकांना धान्य मिळण्यासाठी पाठपुरावा करू, रस्ते दिवाबत्तींची सोय करून आदर्श वसाहतीचा दर्जा प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करू, तसंच माथाडी सदृश कायदा लागू करून सामाजिक सुरक्षा देण्याचा प्रयत्न करू, असं आडम मास्तर या पत्रकार परिषदेत म्हणाले.
प्रसिद्ध सिने ॲक्टर प्रकाश राजला आणण्याचे प्रयत्न आहेत, अजून यश आलेलं नाही आहे. तर हे 8 ते 10 दिवस प्रचाराचं प्रचंड रान आम्ही उडवलेलं आहे.
दरम्यान माकपच्या प्रचारार्थ सोलापुरात प्रसिद्ध सिने अभिनेता प्रकाश राज यांना आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती नरसय्या आडम यांनी दिली.